चिडखोर आहे, झाडामध्ये राहणारा साप आहे. नाही नाही, बघा आपण केलेला याला व्यवस्थितपणे रेस्क्यू. आणि हा साप असा जमिनीवर नाही तर झाडावर राहणारा साप आहे. तरी मनामध्ये एक भीती तयार झाली, त्यांनी लगेचच गाडी. नाव सांगा.
प्रवीण महल्ले.
प्रवीण महल्ले.
महल्ले.
नमस्कार, बघा तुम्ही पाहतात YouTube channel snake girl Pratibha Thakare. आताच आपण आलो, हा खामगाव हायवे आहे, खामगाव नागपूर. तर आपण आलोय तिथं कॉल रेस्क्यू करण्यासाठी. यांनी आपल्याला कॉल केलेला होता. तर नागपूरचे दादा आहेत, त्यांची गाडी पाहू शकताय. भाविक हे शेगावला दर्शनासाठी गेलेले होते ना, त्यांना एक साप वर पडून आतमध्ये जाताना दिसला. तर हे प्रवीण महल्ले यांची ही गाडी आहे, पाहू शकता. त्यांनी ज्यावेळेस साप मध्ये जाताना पाहिलेला आहे, तर आपण पाहणार आहे आता याच्यामध्ये कोणता साप गेलेला आहे. तर व्यवस्थितपणे त्याला रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू, कारण की त्यांनी सांगितलेलं आहे साप याच्यामधून या डंपर मध्ये गेलेला आहे. तर बघूया आपण इथं कोणता साप आहे. चक्क्यावरून, ठीक आहे, चक्क्यावरून हा वरती गेलेला आहे. तर बघूया आपण व्यवस्थितपणे हा साप कोणता आहे आणि त्याला इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे यांच्या मनातली भीती सुद्धा दूर होईल. बघूया थोडा आपण कोणता साप आहे. तर काय करावं?
दिसलं ना कन्फ्युजन. गाडी
रुका रुका रुकाय रुकाय रुकाय,
पकडला या. रुका रुका.
थोडा आठवू द्या थोडा. तर बघा तुम्ही पाहू शकता आपण गेल्या किती वेळपासून यांनी आपल्याला कॉल केलेला होता. तर आपण हा साप रेस्क्यू केलेला आहे. बाईट दिला. चिडखोर आहे, झाडामध्ये राहणारा साप आहे.
दादा मारू नको.
नाही नाही, मारत तर नाही, आम्हीच मारत नाही. तर बघा तुम्ही पाहू शकता रुका साप आहे. आपण याला रेस्क्यू केलेला आहे. इंग्लिशमध्ये याला ब्रॉन्ज बॅक ट्री स्नेक असे म्हणतात. झाडावर राहणारा साप आहे, ज्यावेळेस चिडते त्यावेळेस त्याच्या अंगातला हा आकाशी कलर हा दाखवत असते. तर बघा गाडी हायवेवर थांबलेली आहे, कुठेतरी बोलेरो गाडी जात होती. तर त्यांना ज्यावेळेस साप कोणाला दिसला, मध्ये जाताना दिसला होता का पहिलेच होता?
नाही, गाडीवर होता.
गाडीवर होता, मग त्याच्यानंतर मध्ये घुसला. तर बघा एखाद्या झाडाखालून ही गाडी गेली असावी आणि त्याच्यावरूनच तो फांदीवरून खाली पडला असावा आणि त्याच्यानंतर तो ज्याला जिथं जागा भेटली त्याच्यामध्ये लगेचच तो गेलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय सडपातळ असा साप आहे आणि बारीक त्याची अशी मान ओळख मध्ये
चावला.
बिनविषारी साप आहे बघा, पूर्णपणे बिनविषारी असा साप आहे. चावला तरी आपल्याला काही होत नाही. चिडखोरे, आपण हात लावला तर तो चावणारच आहे. नाजूकी खूप. हा, चावला ना, हा चावतेच तो, कारण की आपण डायरेक्ट हात लावतो तो घाबरता ना ते.
दोन वेळेस चावला ना बोटाला.
आणि ओळख मध्ये तुम्ही पाहू शकताय गोल असे त्याचे डोळे आणि बघा एकसारखी त्याची जीभ तो लपलपवतोय, कारण की समोरचा गंध त्याची जिभीचा उपयोग त्याला फक्त गंध ज्ञानासाठी होतो. बघा आपण केलेला आहे याला व्यवस्थितपणे रेस्क्यू. आणि हा साप असा जमिनीवर नाही तर झाडावर राहणारा साप आहे, तरी आपण याला व्यवस्थितपणे आता बॅगिंग करूया.
लांब
स्टॉप करा थोडा, झाला आता मला सुचून राहिलं का सांगा आता. बघा ज्यावेळेस हे नागपूर जिल्ह्यामधून आलेले आहे, काटोर या गावातून शेगावला दर्शनासाठी आलेले होते, सर्व भाविक मध्ये बसलेले होते. त्यावेळेस त्यांना साप दिसला तर त्यांच्या मनामध्ये एक भीती तयार झाली. त्यांनी लगेचच गाडी थांबवून ते सर्वजण बाजूला झालेले आहेत. तरी पूर्णपणे बिनविषारी साप आहे, तरी ते एवढे घाबरताय. तुम्हाला माहित होता का हा बिनविषारी साप आहे? सापांचे चारच मुख्य हे आहेत, विषारी साप आहेत फक्त नाग, मण्यार आणि घोणस. ते जर सोडले तर बाकीचे पूर्णपणे बिनविषारी. हा साप चावला तरी मला काहीच झालं नाही आणि होणारही नाही, कारण की हा फक्त आणि फक्त याला त्याचे दात फक्त भक्ष्य खाण्यासाठी आहे, बाकी याच्यामध्ये विषाची काहीच नाही, काहीच नाही, विषच नाही याच्यामध्ये. बघा आणि त्याची लांबचटक शेपूट जी दिसते ना तुम्हाला, ही झाडावर राहणाऱ्या सापाची अशी शेपूट असते.
झाडावरूनच खाली उतरला.
हा झाडावरूनच उतरला असणार आहे तो, झाडावरच राहणारा साप आहे. बघा किती, हा झाडाखाली उभी केली होती ना, मग झाडावर राहणारा साप आहे, झाडावरूनच खाली उतरला असणार आणि त्याच्यामध्ये तो गेला.
झाडाखालीच गाडी उभी केली होती
तर ठीक आहे, आपल्या यांच्या मनातली भीती गेलेली आहे. आता आपण त्यांच्या गाडीतून सापही काढलेला आहे आणि व्यवस्थितपणे आता आपण याला करूया बॅगिंग.